सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ला करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी औंढा नागनाथ तहसीलदारमार्फत राष्ट्रपती यांना यांना दिले निवेदन. नमस्कार, आपण पाहत आहात PRAJASHAHICHA AWAJ. Delhi येथील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील राकेश किशोर मिश्रा नावाच्या व्यक्तीने केलेला भ्याड हल्ला हा लोकशाहीवरील हल्ला आहे. त्यामुळे या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई व्हावी अशा मागणीचे निवेदन आज औंढा नागनाथ तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना देण्यात आले. या निवेदनावर सुमेध मुळे, ॲड स्वप्नील मुळे, दिनेश हनुमंते, सिद्धार्थ कुढे, प्रदीप कनकुटे, नागनाथ मुळे, रमेश वाव्हळे, राधिका चिंचोलीकर यांच्या सह्या आहेत. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा PRAJASHAHICHA AWAJ. Aundha प्रतिनिधी मोहित सोनवणे.
जो बूट फेकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हा अत्यंत जातीवादी हल्ला असून याची वृत्ती ही या SC समाजाप्रती, या अनुसूचित समाजाप्रती जी भावना आहे ती भावना याच्यातून कळून येते. एवढंच नव्हे तर आज जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या ज्या मोबाईलवर याच्यावर पोस्ट पडल्या त्या पोस्टमधून ज्या सनातनी धर्माच्या ज्या बौद्ध समाजावर एका उच्चपदस्थ सरन्यायाधीश न्यायाधीशावर हल्ल्याचा तो निषेध नाही करून ते त्यांना ते निषेध न करता त्यांना ते साथ देण्याचं काम करत आहेत. ही अत्यंत निंदनीय घटना आहे. म्हणून आज सर्व आंबेडकरी जनता, सर्व मागासवर्गीय जनता न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हल्ल्याचा निषेध आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि त्या राकेश मिश्रा नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी अटक करून त्यांना 3 1800 त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांची वकीलपत्र हे कॅन्सल करून त्यांना जेलमध्ये पाठवण्याचं काम हे न्यायालयाच्या प्रतीने करावं आणि येणाऱ्या काळामध्ये असं कोणतंही कृत्य घडू नये अशी आपण कठोर या ठिकाणी कायदा बनवतो अशी या ठिकाणी मी तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे.
साहेब यांच्यावरती एका विकृत मानसिकतेच्या ब्राह्मणानं, राकेश तिवारी नावाच्या ब्राह्मणानं जे बूट फेकून मारलेला आहे, तो बूट या एका व्यक्तीला मारलेला नसून इथल्या न्यायव्यवस्थेला, लोकशाहीला, संविधानाला तो बूट आम्हाला फेकून मारला. त्यामुळे प्रथमतः या घटनेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. आणि आज ब्राह्मण बूट फेकून मारण्याच्या मानसिकतेत का तयार झालेत? म्हणजे हिंसक एकेकाळी सोजवळ नावाचे ब्राह्मण असणारे, फार संस्कृतीचा आव्हानणारे ब्राह्मण आज हिंसक का बनले हे विचार करण्याची एक गरज आलेली आहे. आम्ही या गोष्टीला इतक्या सहजतेने घेत नाहीत. तर भूषण गवई यांची आई जी आहे त्यांनी RSSचा शतक महोत्सवी वर्षाचं निमंत्रण नाकारलं. त्यामुळं वैफल्यामध्ये जाऊन कदाचित या RSSच्या पिलावळीनं, ब्राह्मणाच्या पिलावळीनं हे कृत्य केलं असावं. आणि अशा प्रकारच्या घटना देशभरामध्ये अनेक घडलेल्या आहेत. ही एकमेव घटना नाही, अशा अनेक घटना आहेत.
ब्राह्मण व्यवस्था पिसाळलेली आहे. त्यांना संविधान आता नकोसं वाटायला लागलेलं आहे. पुन्हा पेशवाई आली पाहिजे, पुन्हा म्हणून राज आले पाहिजे, यासाठी त्यांची ही वाटचाल सुरू आहे. या सर्वच ब्राह्मण व्यवस्थेचा या ठिकाणी धिक्कार करतो. जय भीम, जय भारत.